नमस्कार मंडळी, तर आज आपल्या मम्मी इडली बॅटर बनवणार आहे, जे की त्यांच्या मम्मींनी त्यांना शिकवलेलं आहे, म्हणजे माझी आजी सासूनी. तर हे इडली बॅटर खूपच एवढं मस्त बनतं की ह्याच्यापासून इडल्या ज्या आहेत एकदम मऊ लुसलुशीत आणि एवढ्या सॉफ्ट बनतात की खावंच राहावं असं वाटतं. तर ह्यासाठी आपण आधी आपले साधे तांदूळ एक वाटी आणि त्यानंतर कणीचे तांदूळ जे आहे ते दोन वाटी घेतलेलं. त्यानंतर आपण घेतलेलं आहे उडदाची डाळ एक वाटी, त्यानंतर पोहे घेतलेले आहेत एक वाटी. आता आपण जे तांदूळ आहे त्याला आपण वेगळं भिजवत आहोत आणि पोह्यालाही आपल्याला वेगळं भिजवायचे, प्लस उडदाची डाळ पण आपल्याला वेगळी भिजवायची आहे. सर्वांमध्ये चार बोटं वर शिल्लक राहतील असं आपण पाण्यामध्ये त्याला भिजवून घ्यायचे. आणि हो, त्याआधी सर्वप्रथम आपल्याला हे सर्व तीन वेळा धुवून घ्यायचे आणि त्यानंतरच भिजू घालायचे. धुवून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये एक चमचा मेथ्या टाकलेला आहे तांदळामध्ये. तर हे जे आहे ते आपल्याला कमीत कमी आठ तास भिजायला ठेवायचे आणि त्यानंतर आपण ह्याला वाटून घेणार आहोत. तर हे मी सकाळी भिजू घातलेलं आणि रात्री जे आहे ते आपण वाटून घेत आहोत. सर्व एक एक करून वाटून घेत आहोत आपण. आधी तांदूळ आणि मेथ्या भिजू घातलेल्या ते आपण वाटून घेतलेलं आणि आता आपण उडदाची डाळ ही वाटून घेत आहोत. आणि हे लक्षात ठेवायचं की आपल्याला सर्व वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. उडदाची डाळ ही आपली झालेली आहे वाटून आणि आता आपण पोहे पण वाटून घेणार आहोत. हे सर्व एकत्र नाही वाटायचं, कारण की एकत्र वाटल्याने काय होतं की प्रत्येक जो जशी की डाळ असते त्याची वाटण्याची म्हणजे वेळ त्याला जास्त लागतो आणि जे तांदूळ वगैरे असतं ते लवकर वाटलं जातं आणि पोहे तर त्याही पेक्षा लवकर वाटले जातात. त्यामुळे ह्या सर्वांना एकत्र न वाटता वेगवेगळं वाटून घ्यायचे आणि हे सर्व मिश्रण एकाच पातेल्यामध्ये आपण घेत आहोत आणि त्याला आपण मिश्रण एकत्र करून घ्यायचे. हे सर्व तिन्ही पीठ जे आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम व्यवस्थित असे एकजीव त्याला करून घ्यायचे. कमीत कमी आपल्याला पाच ते दहा मिनिटं ह्याला मिक्स करत राहायचे, जेणेकरून हे सर्व एकजीव होऊन जावं. आणि हो, मीठ जे आहे ते आत्ताच नाही टाकायचं आपल्याला, मीठ आपण दुसऱ्या दिवशी टाकणार आहोत. आता हे आपण रात्रभर भिजायला ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशीच्या सकाळी हे अशा प्रकारे पीठ जे आहे त्याला थोडेसे असे तुम्ही पाहू शकता हे किती व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे आणि केवढं सॉफ्ट असं हे बॅटर बनलेलं आहे.
तर हे बॅटर जे आहे त्याच्यामध्ये जे फुगून आलं होतं त्याला थोडंसं डाऊन करण्यासाठी आपण ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये बबल आलेले तुम्ही पाहू शकता, केवढं सुंदर फर्मेंटेशन झालेलं आहे ह्याचं. ह्यामध्ये आपल्याला कुठलाही सोडा व इनो न टाकता एवढं छान असं बॅटर हे आपलं तयार झालेलं आहे. हे बॅटर तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पम, आप्पे आणि थिट्टे इडली ह्यासाठीही वापरू शकता. तुम्हाला जर हे सर्व रेसिपींचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी आम्ही तोही बनवू. तर स्टीमरचा जो आहे त्यामध्ये पाणी टाकून त्याला गॅसवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इडलीचं जे पात्र आहे त्याला तेल लावून घेत आहोत. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरही लावू शकता किंवा तूपही लावू शकता. तर भांड्याला आपण सर्व ठिकाणी तेल लावलेलं आहे आणि जे इडलीचं आपलं पीठ आहे ते आपण ह्यामध्ये टाकत आहोत अशा प्रकारे. जास्त जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर इडल्या जे आहेत ते पसरून जातील. आणि आता आपण स्टीमर स्टीमरचं जे आहे ते टोपण आपण बंद केलेलं आहे. ह्याला आपण दहा मिनिटं ठेवायचं आहे आणि आता आपल्या इडल्या ह्या गरम गरम मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. विश्वास ठेवा फ्रेंड्स, तुम्ही अशा इडल्या बाहेर इडली अण्णा जे असतात त्यांच्याकडेही अशा भेटत नाहीत. एवढ्या सुंदर अशा इडल्या बनतात ह्या. ह्या इडल्या जास्त करून तिरु तुम्ही जर तिरुपतीला गेला असाल त्या ठिकाणी अशा प्रकारच्या इडल्या बनतात. तर ह्या जे इडल्या आहेत ते झालेल्या आहेत तयार. तर आपण आता थिट्टे इडली बनवणार आहोत. तर थिट्टे इडलीसाठी आपण एक प्लेट घेत आहोत. हा एक एक्सपेरिमेंट आहे, तुम्हाला जर हे आवडलं असेल तर आपण दुसरे व्हिडिओ बनवू. तर थिट्टे इडली जे आहे ते युजुअली प्लेटमध्ये बनवतात. तर प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये इडली बॅटर टाकलेलं आहे. थिट्टे इडली हा पण एक इडलीचाच प्रकार आहे, पण ते बनवली आणि सर्विंग जे आहे ते वेगळ्या प्रकारे असते, त्यामुळे हे एक ॲड केलेलं आहे. तर थिट्टे इडली स्टीम होण्यासाठी आपण दहा मिनिटं ठेवत आहोत. तोपर्यंत आपल्या ज्या इडल्या तयार झालेल्या आहेत त्या आपण सर्विंग करून घेणार आहोत. तर हे जे आहे ते मी चटणी आणि सांबर सोबत बनवणार आहे. तुम्हाला जर त्याचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचाही व्हिडिओ आम्ही अपलोड करू. तर दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या थिट्टे इडली जी आहे ती पण रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही पण खूपच सॉफ्ट आणि मस्त अशी झालेली आहे.
तर हे जे प्लेट असते ते खूप गरम असते, त्यामुळे तुम्ही ह्याला व्यवस्थित उचलून घ्या. आणि सर्विंगसाठी मी ह्याला प्लेटमध्ये घेतलेला आहे. तर आणि ह्यानंतर आपण ह्यावर लावणार आहोत खूप सारं तूप, कारण ही जी इडली असते ही तुपासोबत खाल्ली जाते. तुम्ही हे नक्की ट्राय करा फ्रेंड्स, खूपच टेस्टी असते हे. आणि ह्यावर जो आहे तो पुडी मसाला टाकला जातो. हा मसाला कसा बनवतात हे जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तो व्हिडिओही आम्ही अपलोड करू. थिट्टे इडलीसाठी हा पुडी मसाला खूपच महत्त्वाचा असतो आणि ह्याला चटणीसोबत खाल्लं जातं. तर ही झालेली आहे आपली थिट्टे इडली तयार. आणि आता आपण जे आहे ते दोन्ही सर्विंग तुम्ही पाहू शकता, इडली सांबर विथ चटणी आणि थिट्टे इडली. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमची कुठली आवडती रेसिपी असेल तर तेही मला सांगा, तेव्हा मी बनवायचा प्रयत्न करू. आणि हो, ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.